एकाच वेळी दोन तरुणांचा मृत्यू झाल्याने रोहा तालुक्यावर शोककळा पसरली. मुंबई गोवा महामार्गावर कोलाड येथे सेलेरो कार व ट्रेलर यांची जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जोरदार होती की सेलेरो कारचा चेंदामेंदा झाला. ही घटना दिनांक दोन एप्रिल रोजी रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान घडली. तर सेलेरो कारमधील असणाऱ्या दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर यातील एका तरुणाला गंभीर दुखापत होऊन पुढील उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात आले आहे. सविस्तर माहिती अशी की सेलेरो कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस डब्ल्यू सतरा पासष्ट ही खांब बाजूकडून कोलाडच्या दिशेकडे रस्ता ओलांडत असताना कोलाडच्या दिशेकडून नागोठाणाच्या दिशेकडे जाणारा ट्रेलर क्रमांक एम एच त्रेचाळीस बी एक्स पंच्याण्णव एकोणीस याची सेलेरो कारला जोरदार धडक लागली. ही धडक इतकी जबरदस्त होती की यामध्ये योगेश सुधाकर गुरव वयवर्ष चौतीस राहणार वरसे भुवनेश्वर व परेश नामदेव खांडेकर वयवर्ष पस्तीस राहणार अष्टमी या तरुणांचा जागीच मृत्यू झाला. तर यामध्ये योगेश पाटील वरसे भुवनेश्वर येथील याला मुंबई येथे हलवण्यात आले आहे. पुढील तपास कोलाड पोलीस स्टेशन व अधिकारी शैलेश काळे हे करत आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.